मित्रांनो, दिवाळीच्या आपणा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. दिवाळीच्या दिवसामधला सगळ्यात महत्त्वाचा सण म्हणजे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन करण्याचा उद्देश म्हणजे धन, समृद्धी आणि मंगलप्राप्तीसाठी आपण तो करतो. प्रत्येकजण या दिवशी देवी लक्ष्मी मातेची आराधना करत असतो. यावर्षी लक्ष्मीपूजनासाठी फक्त 2.5 तासांचा शुभमुहूर्त आहे. त्यामुळे पूजाविधी वेळेत आणि शास्त्रानुसार पार पाडण्यासाठी आपल्याला तयारी अगोदरच करणं गरजेचे आहे. तर यावर्षी लक्ष्मीपूजनाचा शुभमुहूर्त केव्हा आहे, लक्ष्मीपूजनाचा पूजाविधी कशाप्रकारे करायचा किंवा या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रांनो, 20 ऑक्टोबर 2025 सोमवार आहे आणि या दिवशी प्रदोष काळ असल्यामुळं अमावस्येची जी तिथी आहे त्या तिथीचा प्रारंभ होत आहे. त्यामुळे ती तिथी प्रदोष व्याप्त मानली जाते. परंतु दुसऱ्या दिवशी म्हणजेच 21 ऑक्टोबर 2025 वार आहे मंगळवार. या दिवशी 3 प्रहरांपेक्षा अधिकचा काळ ही अमावस्या असणार आहे आणि म्हणूनच लक्ष्मीपूजन करण्यासाठी मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 हा दिवस शास्त्रीयदृष्ट्या शुभ असा मानला गेला आहे. त्यामुळं आपण 21 ऑक्टोबर मंगळवारी 2025 रोजी लक्ष्मीपूजन करायचं आहे. या दिवशी अमावस्या आणि प्रतिपदा या दोन्ही तिथींचा योग असल्यामुळं सायंकाळी प्रदोष काळामध्ये म्हणजेच सूर्यास्तानंतर सुमारे 2 तास आणि 24 मिनिटांचा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये आपल्याला लक्ष्मीपूजन करणे अत्यंत मंगलकारी आणि योग्य ठरेल. लक्ष्मीपूजन करण्या अगोदर घर आणि पूजेची जी जागा आहे ती स्वच्छ करा, नीटनेटकी करा, दारावर तोरण लावा, घराच्या समोर उंबरठ्याच्या बाहेर रांगोळी काढून शुभ वातावरण निर्माण करा. स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करा. एका पाटावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र अंथरून त्यावर तांदळाचे आसन तयार करा आणि त्यावर कलश स्थापित करा. हा जो कलश आहे हा कलश पाण्याने भरलेला असावा आणि त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा टाकून, फुलं टाकून त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे आणि त्या कलशावर आपल्याला नारळ ठेवून आंब्याच्या डहाळ्यांनी तो सजवायचा आहे.
कलशाच्या डाव्या बाजूला हळदीने कमळ काढून त्यावर महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. देवीसमोर गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवून पूजनाची सुरुवात आपल्याला करायची आहे. त्याच आसनावर दागिने, नाणी, पैसे, खातेवही किंवा व्यवसायाचे कागदपत्रे जी आहेत त्या ठिकाणी आपल्याला ती ठेवून त्यांची पूजा करायची आहे. पूजेसाठी हळद, कुंकू, चंदन, अक्षता, फुले, धूप, दीप, नैवेद्य, फळे, विड्याची पाने, सुपारी आणि पंचामृत अशी सगळ्या प्रकारची सामग्री आपल्याला तयार ठेवायची आहे. आणि दिवा प्रज्वलित करणे ही पूजेची अत्यावश्यक प्रक्रिया आहे. आपल्या घरामध्ये, घराच्या बाहेर जास्तीत जास्त दिव्यांचा प्रकाश करून, दिव्यांची रोषणाई करून आनंदी वातावरण निर्माण करावं. कारण दिवाळी सण हा खरं तर प्रकाशाचा सण आहे आणि घरातला जो अंधार आहे तो अंधार या प्रकाशामुळं नष्ट होतो. म्हणून जास्तीत जास्त दिवे आपण आज घरामध्ये, घराच्या अवतीभोवती लावण्याचा प्रयत्न करावा. मित्रांनो, पूजेच्या सुरुवातीलाच आचमन करून लक्ष्मीपूजेचा संकल्प करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला गणपतीचे पूजन करायचं आहे आणि त्यावेळेस जो गणपतीचा मंत्र आहे ओम गण गणपतये नमः, हा जो मंत्र आहे हा मंत्र आपल्या त्या ठिकाणी म्हणायचा आहे. आणि त्यानंतर कलश आणि कुबेर, लक्ष्मी माता, गणेश हे जे देवता आहेत यांचं पूजन करायचं आहे आणि मग महालक्ष्मीचे षोडशोपचारे पूजन करायचे. देवीला हळद, कुंकू, चंदन लावायचं आहे. कमळाचे किंवा शुभ्र फुले देवीला, महालक्ष्मी मातेला अर्पण करायची आणि पंचामृताने तसंच शुद्ध पाण्याने लक्ष्मी मातेला स्नान घालायचे. वस्त्र, आभूषण आणि गंध अर्पण करून त्या ठिकाणी आपला धूप अगरबत्ती लावायची आणि दीप जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आणि यावेळी आपला जो महालक्ष्मींचा अत्यंत प्रिय असा मंत्र आहे तो मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आहे ओम महालक्ष्मीय नमः, ओम महालक्ष्मीय नमः. या मंत्राचा जप करणं अत्यंत मंगलकारी, शुभ आणि पवित्र मानल्या जातं. आणि या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तर या मंत्राचा जप आपण सकाळी किंवा लक्ष्मीपूजन झाल्यानंतर संध्याकाळी 108 वेळा म्हणजे एक माळ नक्की करण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, यानंतर देवीला नैवेद्य अर्पण करा. त्यामध्ये लाह्या, बत्ताशे, गोड पदार्थ, खीर किंवा मिठाई सोबत काही फळे असतील, विड्याची पाने आणि सुपारी या ठिकाणी आपल्याला महालक्ष्मी मातेला अर्पण करायची. आणि त्यानंतर गणपती आणि महालक्ष्मीची आरती करून घरातील सर्वांनी प्रसाद ग्रहण करायचा आहे. आणि पूजेमध्ये काही त्रुटी राहिल्या असल्यास देवाकडे क्षमा मागायची आणि घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर नांदावे अशी प्रार्थना करायची. कारण का आपण ही यथोचित पूजा केल्यानंतर या ठिकाणी महालक्ष्मी मातेकडे प्रार्थना करणं अत्यंत गरजेचे आहे आणि ती प्रार्थना आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव ती त्या ठिकाणी तुम्हाला म्हणायची आहे. आणि देवी मातेच्या कृपेनं तुमच्या सगळ्या ज्या इच्छा, मनोकामना, स्वप्न आहेत ते पूर्ण होत. तर मित्रांनो, लक्ष्मीपूजन झाल्यानंतर प्रसाद जो आहे तो सर्वांना वाटा आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहावी म्हणून रात्रभर दिवा जो आहे तो दिवा तेवत ठेवा. लक्ष्मीपूजनाच्या रात्री अनेक ठिकाणी अलक्ष्मी निस्सारण करण्याची परंपरा देखील पाळली जाते. यानुसार झाडूचे पूजन करून मध्यरात्री घराची साफसफाई केली जाते आणि कचरा घराबाहेर टाकला जातो. यामुळं दारिद्र्य आणि नकारात्मकता जे घरामधली आहे ती निघून जाते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, पैसा हा टिकून राहतो अशीही एक मान्यता आहे. त्यामुळं जास्तीत जास्त करून आपण या दिवशी आनंदी राहून, सकारात्मक राहून आपल्या घरातील, आपल्या मनातील ज्या नकारात्मक गोष्टी आहेत त्या बाहेर काढून द्यायच्या आहेत. कारण हा सण म्हणजे अंधाराला पराजित करणारा असा दिवाळीचा सण आहे आणि प्रकाशाचा सण असल्यामुळं घरामध्ये पूर्ण प्रकाश राहतो, घराच्या परिसरामध्ये प्रकाश राहतो, दिव्यांची रोषणाई राहते आणि त्यामुळं आपल्या घरामध्ये आजूबाजूलाही अंधार राहत नाही. त्यामुळं घरातील नकारात्मकता दूर जाते. आणि त्यासोबतच आपण महालक्ष्मी मातेचा मंत्रजप करा आणि सकारात्मक विचार ठेवा आणि मनामधले जे नकारात्मक विचार आहेत ते विचार बाहेर जाऊ द्या, घरातील नकारात्मकता बाहेर जाऊ द्या आणि घरामध्ये तुमच्या सुख, समृद्धी, आनंद आणण्याचा प्रयत्न करा. सकारात्मक राहिलं, आनंदी राहिलं तर सगळ्या गोष्टी घरामध्ये येऊ शकतात. तर मित्रांनो, या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर.